काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री prithivirajchavan यांनी देशाच्या सध्याच्या परिस्थितीवर मोठं विधान करत गंभीर इशारा दिला आहे. देश एक अत्यंत भीषण संकटातून जात आहे, असं ते म्हणाले. सध्या जगभरात व्यापारी युद्ध सुरू झालं आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकतर्फी धोरणामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर परिणाम होत आहेत. त्यामुळे महागाई प्रचंड वाढणार असून मंदीचं वातावरण निर्माण होईल, असा इशारा चव्हाण यांनी दिला. अमेरिकेच्या दबावाखाली केंद्र सरकार कार्य करतंय असं वाटायला लागलं आहे. हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे, अशी टीकाही त्यांनी केली. राज्याच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी चिंता व्यक्त केली. शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण सरकारने केलं नाही तर त्याचे मोठे नुकसान होणार आहे. कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही, असा आरोप त्यांनी केला. राज्याची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. तीन पक्षातील तणावामुळे राज्य अकार्यक्षम झालं आहे. देशात लोकशाहीचं अस्तित्व टिकून आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. भाजपने लोकशाहीचा बाजार मांडला आहे, अशी जहाल टीका त्यांनी केली. केंद्र सरकारने घेतलेल्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयाचं स्वागत करतो. त्यामुळे विकासाचं योग्य नियोजन करता येईल, असं ते म्हणाले. देशात आज हुकुमशाहीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रादेशिक पक्ष संपवत नेण्याचं धोरण सुरू आहे. पण देशाच्या लोकशाहीसाठी दोन मजबूत राष्ट्रीय पक्ष आवश्यक आहेत, अशी स्पष्ट भूमिका चव्हाण यांनी मांडली.